आगामी काळात नगरपंचायत व नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. अशातच शिंदे गटातील भाजपचे अनेक पदाधिकारी ठाकरे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे गोंदिया जिल्हा प्रमुख शैलेश जयस्वाल यांनी दिली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून जे पदाधिकारी राष्ट्रवादीमध्ये गेले त्यांच्याकडे कुठलाही व्याप नव्हता व तिकडे जाणारे लोक हे व्यावसायिक दृष्टिकोनातून जातात. मात्र कट्टर शिवसैनिक हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबतच असल्याची प्रतिक्रिया ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शैलेश जयस्वाल यांनी दिली आहे. पुणे स्वारगेट प्रकरणातील आरोपीला पकडून सरकारनं उपकार केले का? मंत्री म्हणतात आतमध्ये हाणामारी झाली नाही, शांतपणे बलात्कार पार पडला. हे गृहराज्यमंत्र्यांची भूमिका आहे. मग काय करायला हवं? 200 पोलीस कामाला लागले, पण यांची हिंमत कशी होते हे सर्व करण्याची आणि खास करून देखील पुण्यामध्ये करण्याची, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी विचारलाय. चांदवड तालुक्यातील विटावे येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चांदवड तालुक्यातील विटावे येथील अल्पवयीन मुलीला व तिच्या बहिणीला ब्रह्मगिरी लॉज, त्र्यंबकेश्वर, नाशिक व शिर्डी अहिल्यानगर व विटावे येथे घेऊन जाऊन शरीरसंबंध केल्याप्रकरणी चांदवड तालुक्यातील विटावे येथील साईनाथ नागू कोल्हे, संजय त्र्यंबक पवार, संगीता मनोहर हिरे या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ माजली आहे. आडवण येथील परप्रांतीय भंगार व्यावसायिकांची अनधिकृत बांधकामे प्रशासनानं जेसीबीच्या सहाय्यानं उद्ध्वस्त केली आहेत. आमदार निलेश राणे यांनी याबाबत पत्र दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवल्यानंतर देशभरात जल्लोष सुरू असताना मालवणच्या आडवण परिसरात परप्रांतीय भंगार व्यावसायिकांकडून भारतविरोधी घोषणा दिल्याचा प्रकार समोर येतोय. याबाबत हिंदू समाज आता संतप्त झालाय. कल्याण पश्चिम येथे वाहतूक नियमांचे पालन करण्यास प्रवृत्त करण्यासाठी RTO आणि वाहतूक पोलिसांनी अनोखी जनजागृती मोहीम राबवली. वाहतुकीचे नियम न पाळल्यास होणाऱ्या परिणामांची जाणीव करून देण्यासाठी अपघातग्रस्तांची वेशभूषा करून वाहनचालकांना धडा शिकवण्यात आला. यावेळी नो रील्स ओन्ली रूल्स असा संदेश देत नागरिकांना वाहतूक नियमांचे महत्त्व पटवून देण्यात आलं. या अभिनव प्रयोगानं अनेक वाहनचालक आणि प्रवाशांचे लक्ष देखील वेधले.
पुण्यातील बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केली आहे. शिरूर तालुक्यातील गुनाट गावात लपून आरोपी बसला होता. रात्री 1:30 वाजता पोलिसांनी त्याला अटक केली आहे. तब्बल 17 तासांनंतर आरोपी दत्तात्रय गाडे गुनाट याला गावातून अटक करण्यात आली असून गुनाट गावातून ग्रामस्थांची दत्तात्रय गाडेला पकडून देण्यात मदत केली. एका कॅनोलमध्ये दत्तात्रय गाडे हा लपून बसला होता अशी माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी त्याला आता अटक केली आहे. तुम्ही विषारी पाणी तर पित नाही ना, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जालन्यासह जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील पाणी घातक बनत चाललंय. रासायनिक खतांचा वापरामुळे अक्षरशः जमिनीतील पाणी आता विष बनतंय. जालन्यातील भूजल सर्वेक्षण विभागाच्या प्रयोगशाळेत तपासण्यात आलेल्या नमुन्यातून पाण्यात 45 प्रमाणापेक्षा अधिक नायट्रेट आढळून आलंय. गेल्या 5 महिन्यात तपासण्यात आलेल्या 1000 पाण्याच्या नमुन्यात 402 नमुने हे दूषित असल्याचं आढळून आलंय, अशी माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर खान यांनी माध्यमांना दिली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसादिनी युवा सेनेकडून युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचा शुभारंभ करण्यात आला. त्यानिमित्तानं प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात स्थानिक युवा सेना पदाधिकारी यांच्या बैठका घेऊन त्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आलं. या दौऱ्यात संपूर्ण लोकसभा जिल्हानिहाय बैठका घेतल्या जात असून शेवटच्या टप्प्यात ठाणे जिल्हा व मुंबई लोकसभा क्षेत्रात या बैठका होत आहेत. यावेळी मोठ्या संख्येने युवा सेना पदाधिकारी उपस्थित होते. युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी पक्षात स्वागत केलं. काँग्रेस पक्षाचे मोहन हंबर्डे हे आज कौठा परिसरातील ओम गार्डन येथे आपल्यासह काही पदाधिकारी, काही सरपंच व हजारो कार्यकर्त्यांसह राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. प्रवेशानंतर मोहन हंबर्डे यांच्या संपर्क कार्यालयाचे अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून मोहन हंबर्डे यांनी ही माहिती दिली आहे. कोल्हापुरात चक्क जिल्हा परिषदेची तब्बल 57 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं प्रकरण समोर आलंय. एका अज्ञात व्यक्तीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्त अधिकारी यांच्या बनावट खात्याचा बनावट चेक आणि स्टॅम्प बनवून त्यावर खोटी सही करून ही फसवणूक केली आहे.
यामध्ये एकूण 57,04,40,786 रुपयांचा गंडा घालत मुंबईतील बँक खात्यावर पैसे वर्ग करण्याचा प्रयत्न उघड झालाय. याबाबतीत अद्याप पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी दिली आहे. संजय राऊत यांनी शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात आज नागपुरात शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार आंदोलन केलं. नागपुरात व्हरायटी चौकात महिला पदाधिकारी यांनी एकत्र येत आंदोलन केलं. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार हल्लाबोल चढवला. संजय राऊत आम्हाला ज्ञान पाजळू नका, रोजचा भोंगा बंद करा अशा घोषणा महिलांनी दिल्या आहेत. यावेळी बॅनरवर चप्पल मारत संताप व्यक्त केला आणि महिलांचा सन्मान राखा असाही इशारा त्यांनी दिलाय. नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ संजय राऊत यांच्या विरोधात आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या आदेशाने मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या TV centre चौकात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात शिंदे सेनेचे महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि स्पेशल टास्क फोर्स तयार केले होते. अशा नराधम आरोपीला शिक्षा झाली पाहिजे. संपूर्ण पुरावे या प्रकरणाचे असतात, त्यासाठी पोलीस कारवाई करत आहेत. त्या नराधमाला अटक होणं, शिक्षा होणं, जी काही कायद्याची तरतूद आहे, कायद्याच्या तरतुदीतूनच आरोपी सुटू नये याची काळजी पोलीस घेत आहेत. अशा प्रकरणात Political वक्तव्य न करता पोलिसांचं मनोबल वाढवलं पाहिजे. यासाठी समाज, राजकीय पक्ष आणि पोलीस असे मिळून काम केलं पाहिजे. त्यामुळे या संघटनांना आळा बसू शकेल, अशी प्रतिक्रिया राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पुण्यात स्वारगेट ST डेपोमध्ये शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाल्याच्या घटनेनंतर राज्यभरात खळबळ उडाली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कल्याण पोलीस देखील ॲक्शन मोडवर आलेत. गुरुवारी रात्रीच्या सुमारास कल्याण ACP Kalyanji Ghete यांच्यासह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या पथकानं कल्याण ST डेपोची पाहणी केली. यावेळी पोलिसांनी ST बसेसची पाहणी केली, प्रवाशांशी देखील चर्चा केली. ST डेपोच्या सुरक्षा रक्षकांची चर्चा करत ACP Kalyanji Ghete यांनी झाडाझडती घेत ST डेपोच्या सुरक्षा यंत्रणेची झाडाझडती घेतली.